अ, भाऊ भाऊ कोणते पोलीसवाला?
ए जिपरे, थांब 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 इकडे.
बाई बाई उतरा खाली.
होय, तो आईने जो अजून घोडा लावून गेला.
मा चूत गई.
बोला की सर.
काय रे, कुठं फिरतोय मग?
नाही सर, चाललो होतो इकडं जरा.
काय टवळी गिरी नाही ना करत आता?
नाही नाही नाही, काय नाही करत सर, काय नाही.
हा, कुठे इकडे इकडे कुठे चाललेला तुम्ही?
चाललो होतो इथं जरा पाणी भरायला चाललो होतो.
हा, तिकडे कॉलेजकडे कुठे इकडं?
ए, नाही, इथं पाणी भरायला चाललो होतो सर.
येण्यासारखं नाही ना करत परत?
नाही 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 सर, नाही नाही.
हं? येण्यासारखं नाही ना करत? इकडे चल. अरे तुला माराय नाही बोलवलं, कलर आज होळी आहे ना, कलर साठी बोलवलंय तुला.
हा हा,
काय मारतोय sir?
A few moments later.
Siddhu भाऊ, आ तिथं पोलीस अडवतात ना?
अहो तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला कोण नडतं का?
अहो तिकडे कॉलेजकडे जाताना ना पोर अडवतात, लय हाणते ते.
तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला आपला कसा दरारा आहे, माहिती आहे ना?
हो ते पण आहे.
भाऊ जरा अधिकार राव, कुठं चाललाय?
अ, तोप्या तू का पळून आला रे इकडं? सरांना भेटतो भेटतो काय?
अरे नाही, भाऊला भेटायला आलो तुम्ही.
हा, अरे अरे सर मला कलर लावाय आले होते,
भाऊ जरा इमर्जन्सी थांबला होता.
मावशीची गाणी.
आ, त्यांनाच उलटून मी कलर फेलर लावला.
होय.
हा,
अरे, हवं आहे भाऊची.
चल येऊ का रे तोप्या?
हा भाई, लक्ष राहू दे.
हा.
मग तुझ्या आईला चांगला सुचवला की. तरीच मी म्हणत होतो भाऊ लय मारतो ते पोलीसवाला.
हो लय मारते ती असं.
हा, चांगलं झालं मी आले पळून, <laughs> त्याला सोडला.
<laughs>
हो, जाऊ दे पुढे.